नरवाड ग्रामसभेने मुख्यमंत्री समृद्धी पंचायतराज अभियानाला सुरुवात. मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्व ग्रामपंचायतींनी या अभियानात सहभागी होऊन राज्याचे पहिले बक्षीस पंचवीस कोटी जिंकावे, आमदार सुरेशभाऊ खाडे यांचे आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवसाच्या अनुषंगाने मुख्यमंत्री समृद्धी पंचायतराज या अभियानाला आजपासून सुरुवात करण्यात आली असून माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नरवाड ग्रामपंचायत येथे विशेष ग्रामसभा पार पडली. यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते या ग्रामसभेचे उद्घाटन करून विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्रातील थोरसंत परंपरेचा सहभाग घेणे, आरोग्य, शिक्षण, उपजीविका, सामाजिक न्याय या मुख्य क्षेत्रामध्ये ग्रामपंचायतीचा सहभाग वाढवून पंचायत राज संस्था गतिमान करणे या संकल्पनेतून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राज्य शासनाने जाहीर केले. सुशासनयुक्त पंचायत, लोकाभिमुख सक्षम पंचायत तयार करणे, सक्षम पंचायत स्वनिधी सी एस आर आणि लोकवर्गणीतून पंचायत राज संस्थांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, जलसमृद्ध स्वच्छ हरित गाव निर्माण करणे, मनरेगा आणि इतर योजनांचे अभिसरण करणे, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण करणे, उपजीविका विकास, सामाजिक न्याय, लोकसहभाग आणि श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे हा या अभियानाचा हेतू आहे. जी ग्रामपंचायत या अभियानाची काटेकोरपणे अंमलबजावणी करेल त्याला तालुका स्तरावर पाच कोटी, जिल्हा स्तरावर पंधरा कोटी, राज्यस्तरावर पंचवीस कोटी बक्षीस महाराष्ट्र सरकार देणार आहे. तरी मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्व ग्रामपंचायतींनी हे अभियान राबवून राज्यात पहिले बक्षीस मिळवावे असे आवाहन आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केलं आहे. त्यासोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा त्यांनी दिल्या आहेत.
आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान हे राबवायचा कार्यक्रम चालू झाला. हा पंधरा दिवसाचा कार्यक्रम आहे. ह्या पंधरा दिवसाच्या कार्यामध्ये त्यांना सात, प्रत्येक ग्रामपंचायतीला सात मुद्दे दिलेले आहेत. त्यामध्ये सात मुद्द्यामध्ये पहिला मुद्दा असेल सुशासन मुक्त पंचायत. त्यामध्ये ऑनलाईन ग्रामपंचायतच्या वतीनं पारदर्शकता कारभार चालवणे, दाखले देणे, उतारे देणे हे त्यांनी करायचं आहे. दुसरा मुद्दा आहे सक्षम पंचायत. त्यामध्ये स्वनिधी, सी एस आर फंड, लोकवर्गणीतून गावातील कामं करायचे, त्यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. जलसमृद्ध स्वच्छता हरित गाव निर्माण करणे, पाण्याच्या ताळे बंद करणे, तलाव न तलाव नाले ओढे पुनर्जीवित करणे, बंधारे बांधणे, सिमेंट बंधारे बांधणे, सौर ऊर्जा प्रकल्प राबविणे, झाडे लावणे, सांडपाणी व्यवस्था करणे हा त्यातला तिसरा मुद्दा आहे. चौथा मुद्दा मरेगा मनरेगा व इतर योजनेचे अभिसरण, त्यामध्ये स्वेच खड्डे काढणे, जलतारा कामे, शेततळे, बांध मजबूतीकरण, बोरवेल पुनर्जीवित करणे ही त्यामध्ये कामं घ्यायची आहेत.
संस्था सक्षमीकरण, त्यामध्ये शाळा असतील, अंगणवाडी असतील, डिजिटल करायचे सगळे, बुलक्या भिंती रंगवणे, लोकवर्गणीतून स्वच्छतागृह, पिण्याच्या पाण्यासाठी सुविधा तयार करणे. सहावा आहे उपजीवित विकास, त्यामध्ये सामाजिक न्याय, बचत गटात महिलांना सहभाग, शेतकरी उत्पादन संध्या संख्या वाढविणे, सेंद्रिय शेतीचं उत्पन्न करून देणे. आणि सातवा मुद्दा आहे नव नाविन्यपूर्ण उपक्रम, त्यामध्ये श्रमदानामधून गाव स्वच्छ नीटनेटकं ठेवणं, हे त्या श्रमदान म्हणून आणि त्यामध्ये ॲक्टिव्हिटी, त्या ॲक्टिव्हिटीमधून गाव आपलं स्वच्छ नीटनेटकं करणं, ह्या पद्धतीनं हे हे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान हे राबवायचं आज पण चालू झालं. मार्चमध्ये ह्याचं इन्स्पेक्शन होईल, प्रत्येक गावाचं इन्स्पेक्शन होईल. ह्यासाठी महाशासनानं अडीचशे कोटी रुपये बक्षीस ठेवलेले आहेत आणि त्यामध्ये तर तालुक्याच्या ठिकाणी जर आपलं ग्रामपंचायत आपली आली, पहिली आली, तर त्याला पाच कोटी अनुदान देते गव्हर्नमेंट त्याला. जिल्हा स्तरावर आली तर त्याला पंधरा कोटी देणार आहे. आणि राज्यस्तरीय जर आपली ग्रामपंचायत आली तर त्याला आपणाला पंचवीस कोटी रुपये त्या ग्रामपंचायतीला देणार आहे आणि त्यांचा मान सन्मान आणि गौरव करणार आहे. तर ह्या दृष्टिकोनातून आज हे अभियान चालू झालं. मी आज आमच्या मिरज मतदारसंघातल्या नरवाड गावी आम्ही ग्राम अभियान चालू केलं. आम्ही तिथं तिथं प्रत्येक गावामध्ये आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये आज ग्रामसभा आहे, ही घ्यायची शासनाने आदेश दिले. त्यामुळे ग्रामसभेच्या माध्यमातून हे अभियान राबवण्यासाठी आज तिथे आम्ही मोठा कार्यक्रम घेतला. तिथले आमचे सरपंच मारुती जनामदार जामदार तिथं उपस्थित होते, त्यांचे सर्व सहकारी कार्यकर्ते, ज्येष्ठ माता बहिणी, ज्येष्ठ नागरिक, सगळे कार्यकर्ते भरपूर मोठ्या संख्येत तिथे उपस्थित होते. त्यामध्ये हा कार्यक्रम तिथं संपन्न झाला. आणि आज मुख्यमंत्र्यांनी किनगाव किनगाव म्हणजे ते विदर्भात आहे, ते मराठवाड्यात आहे, मराठवाडा मुक्ती मुक्ती दिन आहे आज, त्यामुळे त्या माध्यमातून तिने तो कार्यक्रम घेतला. किनगाव येथे मुख्यमंत्र्यांनी समृद्ध पंचायत राज अभियान तर सुरुवात केली. ते ऑनलाईन पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला बघायला मिळालं, त्यांचं भाषण आम्हाला ऐकायला मिळालं, त्यांच्या सूचना आम्हाला ऐकायला मिळाल्या. त्या सूचनाचं तंतोतंत पालन करून आम्ही हे अभियान आम्ही प्रत्येक गावात राबवायचं आम्ही ठरवलेलं आहे. आणि गावांनी आता आपल्याला पाच कोटी, पंधरा कोटी आणि पंचवीस कोटी हे जर आपल्याला मिळवायचे असतील, आपलं गाव स्वच्छ करायचं असेल तर ह्या सात नियमात बसून आपण ते करावं. एक सर्वे करणारी टीम मार्चमध्ये तुमच्याकडे येईल, तुमचा सर्वे करेल. सर्वेमध्ये जर तुम्ही व्यवस्थित असाल तर तुमचा नंबर येईल, तुम्हाला ते बक्षीस मिळेल. त्यासाठी जे जे मुद्दे दिले ते ते मुद्दे आपण सक्षम करावे आणि ह्या बक्षिसाला पात्र व्हावं, अभिनंदनाला पात्र व्हावं, एवढीच माझी विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.